दिनांक तेरा मार्च रोजी राहाता येथे भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी राहाता शहरातील विविध समाज घटकातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करून त्यांचे आशीर्वाद डॉक्टर पिपाडा यांनी घेतले. यावेळी शिवाजी आनप आणि इतरही सहकारी उपस्थित होते. डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांचा वाढदिवस नेहमीच विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जातो. त्याचाच भाग म्हणून डॉक्टर पिपाडा यांच्या हस्ते राहाता शहर आणि वाड्यावस्त्यावरील सर्व समाज घटकातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान बजरंगबलीची शाल देऊन करण्यात आला. याप्रसंगी नागरिकांनी जुन्या आठवणींना उजाळा देत डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्याशी हितगुज साधला. यामध्ये लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ ममता पिपाडा यांच्या कार्यकाळात झालेली विकास कामं आणि राहाता शहराचा झालेला कायापालट यांचा नागरिकांनी आवर्जून उल्लेख केला. याचबरोबर डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या संकल्पनेतून साकारलेली राहाता शहरातील अत्याधुनिक स्मशानभूमी हा सर्व राहतेकरांसाठी अभिमानाचा विषय ठरत आहे, अशी भावनाही यावेळी नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. याचबरोबर वीरभद्र मंदिर एकेकाळी दिसतही नव्हते आणि महिलांना चिखलातून चालताही येत नव्हते. आपण ते अतिक्रमणमुक्त करून सुंदर काँक्रिटीकरण केलं. बावीस वर्षांपासून केलेले काम अजूनही लोकांच्या आठवणीत आहे, अशा भावना ज्येष्ठांनी भेटीदरम्यान व्यक्त केल्या. यावेळी विविध क्षेत्रातील संघटनेतील नागरिकांनी डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचा सन्मान केलाय. आपल्या कुटुंबातीलच व्यक्ती आपल्या घरी आल्याची भावना यावेळी प्रत्येक नागरिकाच्या मनात होती. यावेळी श्री वीरभद्र मंदिराचे पुजारी सर्जेराव भगत, मच्छिंद्र गाडेकर, जगन्नाथ सदाफळ, भानुदास बोठे, सुधाकर निकाळे, सुदाम तुपे आणि इतरही ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान डॉक्टर पिपाडा यांनी केला. अभिष्टचिंतनाच्या दिवशी समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सन्मान करून त्यांचा आशीर्वाद घेतल्याने एक वेगळी ऊर्जा मिळाली. त्यांच्याशी हितगुज साधून मनस्वी आनंद झाला, अशा भावना डॉक्टर पिपाडा यांनी व्यक्त केल्या. तर यावेळी ज्येष्ठांनी देखील आपली मनोगत व्यक्त केली.
सदाफळ
सदाफळ ज्येष्ठ नागरिक म्हणून त्यांचा सत्कार करून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. जगन्नाथरावजींना मी भावी आयुष्यात उत्तम आरोग्य लाभाव अशी मी वीरभद्र महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो व असंच प्रेम, असेच आशीर्वाद आमच्यावर राहू द्यावे अशी या निमित्ताने मी विनंती करतो. धन्यवाद. ज्येष्ठ नागरिक जे आहेत सगळे,
भाऊ शेत माझा काय दोन वर्षाचा फरक आहे.
हा असं असं हो, आमचे मोठे आहेत काकाजी.
तुमचे भाऊ तीन वर्ष, दोन तीन वर्ष फरक आहे.
असं असं असं
दयाराम शेठ माझ्याबरोबर शाळेत होते.
असं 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 हा
एटी सेवन चालू आहे.
किती?
एटी सेवन चालू आहे.
सत्याऐंशी वय होय.
हा
सत्याऐंशी वय तुमचं? चिरंजीव म्हणे सत्याऐंशी वय.
सत्याऐंशी वय वय.
वय वय सत्याऐंशी का?
सत्याऐंशी. हा
अरे वा, चांगलं आहे. चला शंभरीकडे वाटचाल करा, शंभरीकडे वाटचाल करा म्हटलो.
हा आता परमेश्वर साईबाबाची कृपा.
<laughs> चला का येऊ, शुभेच्छा काका.
ते चहा सांगितलं, कोरा चहा.
चालेल.
तोपर्यंत येतो.
वैष्णव.
राजेंद्र पिपाडा साहेब आमच्या घरी येऊन माझा वयोमानाने ज्येष्ठ नागरिक म्हणून जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे.
राजेंद्र पिपाडा यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सदावळ परिवारातर्फे किंवा वैभवातर्फे हार्दिक शुभेच्छा. आयुष्यमान भव.
आणि
आज आज आमच्या सोलर काय सोलर लॅम्पचं उद्घाटन राजेंद्र पिपाडा यांनी केलं, यांच्याबद्दल त्यांचा त्यांचा सुद्धा आभारी आहे.
सो सोलर लॅम्प बसवले हायमोस्ट.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहाता.